शिरोळ तालुका ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या महिला उपाध्यक्षपदी मजरेवाडी येथील सुमन चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिरोळ तालुका महिला पदाधिकारी निवडीसाठी Kolhapur येथे पक्ष कार्यालयात बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी सर्वानुमते सुमन चव्हाण यांची निवड करण्यात आली. खासदार सुप्रियाताई सुळे आणि राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान यांच्या उपस्थितीत लवकरच तालुक्यात महिला मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. निवडीनंतर चव्हाण यांनी सर्वांना सोबत घेऊन महिला सबलीकरणासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
विश्वास दाखवून मला ज्या उपाध्यक्षपदी माझी निवड केली आहे त्या पदाचा मी प्रामाणिकपणे योग्य पद्धतीने वापर करून गोरगरीब, कष्टकरी, शेतमजूर, बचत गट असतील, त्यांच्या त्यांचे काय पण प्रश्न असतील तो प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.